चुरशीची झालेली बेळगाव डीसीसी बँकेची निवडणूक. एक गट उघडपणे मैदानात उतरला असताना दुसरा गट गुप्त बैठकींद्वारे विरोधी गटाला टक्कर देण्यासाठी सज्ज झालाय. मागील महिन्याभरापासून होणाऱ्या हुक्केरी तालुक्यातील सहकार क्षेत्रातील घडामोडींनी कत्ती व जारकीहोळी कुटुंबामध्ये दरी निर्माण केली आहे. जारकीहोळी कुटुंबाविरुद्ध उघडपणे लढा देणाऱ्या कत्ती कुटुंबाला जारकीहोळी कुटुंबानेही प्रत्युत्तर देत आले आहेत. हुक्केरी तालुक्यातील वीज सहकारी संघाच्या निवडणुकीनंतर डीसीसी बँकेच्या निवडणुकीला नवी कलाटणी मिळण्याची शक्यता आहे. हुक्केरी मतदारसंघातील हुक्केरी व संकेश्वर येथे मंत्री सतीश जारकीहोळी यांनी जनसंपर्क केला, तर त्यास खास प्रत्युत्तर म्हणून यमकनमर्डी मतदारसंघात आमदार Nikhil Katti यांनी पाश्चापूर व हेब्बाळ येथे कार्यकर्त्यांच्या सभा घेतल्या. वीज संघाच्या संचालकाच्या आरोपाला उत्तर देताना आमच्या घराला एकच दार आहे, पण तुम्ही गेलेल्या घराला तीन दारे आहेत असे वक्तव्य केले. दरम्यान बेळगाव डीसीसी बँकेच्या निवडणुकीला प्रतिष्ठेचा प्रश्न मानलेले Balachandra Jarkiholi यांनी चिक्कोडी, निपाणी, रायबाग तालुक्यातील पीकेपीएस पदाधिकाऱ्यांच्या सभा घेऊन जिंकण्याची खात्री असलेल्या उमेदवारांनाच मैदानात उतरण्याची घोषणा केली. तसेच राजकारणात कुणी कायमस्वरूपी शत्रू नसतो, आजचा मित्र उद्या शत्रू होऊ शकतो असं सांगून भविष्यातील जुळवाजुळवांची इशारे दिली. याशिवाय बाणातून अंतर राखणाऱ्या अथणी व कागवाड मतदारसंघात आजवर सभा न झाल्याने अनेक शंका निर्माण झाल्या आहेत. याशिवाय डीसीसी बँकेच्या अध्यक्षपदावरून पायउतार झाल्यानंतर मौन धारण केलेले माजी खासदार Ramesh Katti हे दशकांपासून दूर राहिलेले माजी मंत्री ए बी पाटील यांच्यासोबत येऊन हुक्केरी तालुक्यातील संस्था संघटनांवर पकड मिळवण्याचा प्रयत्न करत असून जिल्हा राजकारणात नवं वादळ निर्माण करण्याच्या तयारीत आहेत. गुप्त बैठकींद्वारे विरोधी पाड्यामध्ये हालचाल निर्माण केलेल्या गटामध्ये Prabhakar Kore यांच्या मार्गदर्शनाखाली लक्ष्मी हेब्बाळकर, लक्ष्मण सवदी, Ramesh Katti, विवेकराव पाटील, अशोक पट्टण, महादेवप्पा यादवाड हे प्रमुख असून अद्याप डीसीसी बँक निवडणुकीबाबत अंतिम निर्णय झालेला नाही. मात्र जारकीहोळी गटातील काही जणांचा या गटाशी संबंध असल्यानं शेवटच्या क्षणी जुळवाजुळव होणार की थेट निवडणूक होणार हे पाहणं बाकी आहे. Bureau report, K M M Marathi, Belgaum.